तर मित्रांनो राम राम, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे का नवीन vlogमध्ये. तर चला मित्रांनो, सर्वात आधी तुम्हा सर्वांना माझ्याकडून शुभ सकाळ. तर मित्रांनो आज आहे एक सप्टेंबर आणि आपल्या वरोऱ्यामध्ये आहे मॅरेथॉन. आपल्याला पाच किलोमीटर धावायचं आहे. तरी बघा मी सुद्धा तयार झालेलो आहे, रेडी झालेलो आहे आणि हे बघा आपले मित्रसुद्धा तयार झालेले आहे आणि आम्ही चाललेलो आहे आता पाच किलोमीटर मॅरेथॉन धावण्यासाठी. हे बघा आमचं हॉस्टेल. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो आता आम्ही आंबेडकर चौक वरोरा येथे जाण्यासाठी निघालो आहे. हे आपल्या हॉस्टेलवरचे मित्र, हे बघू शकता. तर चला मित्रांनो, आम्ही आता जात आहे. तर मित्रांनो आपण आंबेडकर चौक वरोरा येथे पोहोचलेलो आहे. तुम्ही हे बघू शकता,
रुची प्रमोद सुकुमार पुरे, सकमापुरे.
सर्व रनर लोक तुम्हाला इथे बघायला मिळतील आणि धावण्यासाठी मित्रांनो मॅरेथॉन तयार आहे.
ऐका, चौदा वर्षाखालील वयोगट, रुची प्रमोद सकमापुरे.
तर चला मित्रांनो, आता इथून आपल्याला पाच किलोमीटर धावायचं आहे. नंतर समोर काय होते हे तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहात.
रुची,
तर शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो, हा vlog तुम्हाला खूप छान वाटणार.
सर्व चौदा वर्षाखालील वयोगटाच्या खेळाडूंना जोरदार टाळ्या. हे हे कॅमेरामॅन गाडी बाजूला ठेवायचा. हे संस्कार बाजूला गेला लगेच. सगळ्या पायलटने आपापल्या गाड्या बाजूला ठेवायच्या आणि athlete तिकडे जायचं ऑफिशियल्सनी. मध्ये कोणीही गाड्या आणू नये आता. सगळ्यांनी मागे थांबायचं आहे. आ- आशुतोष लवकर जा. आशुतोष लवकर तिकडे त्याला सांगायला. सगळ्या ऑफिशियल्सने पटापट नाव आणि नंबर लिहून घ्यायचा आहे. सर्वांनी धावकांसाठी टाळ्या वाजवून ठेवायच्या आहे. सगळ्यांनी रस्ता सोडून उभं राहायचा मागे. सारखं मध्ये मध्ये येऊ नये. मयूर सर मागे त्यांना बाजूला ठेवा.
तर मित्रांनो, तुम्ही बघितल्याप्रमाणे अठरा वर्षाखालील मुलांची मॅरेथॉन संपलेली आहे, बघू शकता चालू आहे मित्रांनो. आणि आता थोड्याच वेळात अठरा वर्षावरील मुलांची मॅरेथॉन चालू होत आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. तर चला मित्रांनो.
वरोरा भद्रावती मॅरेथॉन दोन हजार चोवीस डॉक्टर चेतन कुटेमाटे यांच्या संकल्पनेतून आयोजित या मॅरेथॉनचा शेवटचा वयोगट पूर्ण होत आहे. श्री राहुल तायरेंना विनंती आहे की त्यांनी स्टेज करायचा. पहिला खेळाडू आलेला आहे. जोरदार टाळ्या सगळ्यांनी, जोरदार टाळ्या.
तर मित्रांनो बघू शकता पाच किलोमीटरची रनिंग आमची अठरा वर्षावरील मुलांची झालेली आहे
सर्व खेळाडूंची आता सूचना आपण पुढे फोटो घ्यायचा आहे.
आणि मी सुद्धा पूर्ण केलेला आहे.
उपस्थित सर्व नागरिकांना
बघा मेडल वगैरे आम्हाला मिळालेलं आहे.
बक्षीस वितरण, त्यानंतर सर्व सहभागींना सहभाग प्रमाणपत्र आणि अल्पोपहार अशा आपला या कार्यक्रमाची रूपरेषा असेल.
आणि मित्रांनो आता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होत आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की बघायला मिळेल. तर चला मित्रांनो.
भयभीत मैं कर्तव्य पथ पर जो भी मिला यह भी सही वह भी सही. कर्तव्य पथ पर जो भी मिला यह भी सही वह भी सही, वर दान नहीं मांगूंगा, वो कुछ पर हार नहीं मांगूंगा, वो कुछ पर हार नहीं मांगूंगा. तर असं हे सर्व खेळाडू, तुम्ही सगळ्यांनी हार मानायची नाही, तुम्ही ही रेस पूर्ण केलेली आहे. तुमच्या सगळ्यांचं पुनश्च अभिनंदन आणि विशेष मी आभार व्यक्त करतो की डॉक्टर चेतन कुटेमाटे सर यांनी उत्कृष्ट अशी संकल्पना राबवली आणि खेळाडूंना एक नवीन संधी या वरोरा शहरामध्ये निर्माण करून दिली. त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो सर्व खेळाडूंच्या वतीनं. तसेच मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचा मनपूर्वक आभार सुद्धा व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
आज अतिशय चांगल्या वातावरणात ही स्पर्धा पार पडली आणि पार्टिसिपंट्सनी अतिशय उत्साह दाखवला. अतिशय जोमाने ही रेस लढल्या गेली. काही खेळाडू त्यात विजयी झाले, त्या सर्व विजयी खेळाडूंचं मी अभिनंदन करतो. त्यांच्या दृष्टीने मी असे आशा व्यक्त करतो की त्यांचं त्यांची ही जी प्रगती आहे, त्यांचं विनरशिप वरोरा शहरापर्यंत न थांबता राष्ट्रीय, राज्य आणि आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत जावं. त्या दृष्टीने ज्या काही सोयी सवलती लागतील ती सर्व ॲज अ टीम म्हणून आम्ही समजा कोणत्या खेळाडूला काही कोणत्या परिस्थितीमुळे त्याला काही अडचणी असतील तर आम्ही नेहमी मदतीचा हात आमचा तुमच्यासोबत आहे याची खात्री आपण बाळगावी. वेळ प्रसंग पडला तर बावीस बावीस तास तुम्हाला मार्गदर्शनासाठी आहे, त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी घेत राहावं. आम्ही ॲज अ टीम मिळून सर्व मिळून काम करू आणि जेही पोरं कोणत्याही अडचणीत असतील, खेळाडू असतील, चांगल्या दर्जाचे खेळाडू असतील, त्यांना जे काही प्रोत्साहनपर लागेल ते आम्ही पूर्ण ताकदीने इथे करू. आमची मनपूर्वक इच्छा आहे की वरोरा भागामध्ये चांगली स्पोर्ट्स अकॅडमी तयार व्हावी आणि ग्रामीण भागातील खेळाडू इथून तयार व्हावे आणि एक दिवस असा नक्की येईल की वरोराचा पोरगा एक दिवस ऑलिम्पिकचं मेडल घेऊन पूर्ण देशाचं नाव रोशन करेल अशी आशा व्यक्त करतो. ज्या खेळाडूंचा आज स्पर्धेमध्ये नंबर आला नसेल त्यांनी निराश व्हायचं काम नाही.
कुटेंना तिसरा क्रमांक प्राप्त केलेला आहे. पुरुष खुल्या गटामध्ये दुसरा क्रमांक प्राप्त केलेला आहे चेस क्रमांक पाचशे ब्याण्णव सौरभ तिवारी. सौरभ तिवारी करता जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सोळा पॉईंट तीस मिनिटामध्ये पाच किलोमीटरची मॅरेथॉन सलग पूर्ण केलेली आहे सौरभने आणि बक्षिसाचं स्वरूप आहे सात हजार रुपये रोख, मेडल आणि प्रमाणपत्र. सात हजार रुपये रोख, मेडल आणि प्रमाणपत्र. सौरभचं अभिनंदन. आणि सौरभ तिवारी हा नागपूरहून आलेला आहे, म्हणजे आपल्या या मॅरेथॉनला राज्यस्तरीय दर्जा प्राप्त झालेला आहे. यानंतर या खुल्या गटातला पुरुष खुल्या गटातील अत्यंत चुरशीच्या सामन्या चुरशीच्या मॅरेथॉनमध्ये पहिला क्रमांक प्राप्त केलेला आहे चेस क्रमांक सहाशे साठ राजन यादव. राजन यादव दहा हजार रुपये रोख, मेडल आणि प्रमाणपत्र.
राजन यादवचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. या खुल्या गटातील पुरुषांचा पहिला प्राप्त केलेला आहे क्रमांक राजन यादव.
यानंतर या स्पर्धेचा या संपूर्ण स्पर्धेचे विजेते ठरलेल्या त्या दोघांना मी मंचावर आमंत्रित करणार आहे.
तर मित्रांनो, बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झालेलाच आहे, तुम्ही बघितलेलंच आहे आणि आम्हाला मेडल आणि प्रमाणपत्र मिळालं आहे. आम्ही आता हॉस्टेलवर चाललेलो आहे मित्रांनो. तर हा vlog तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो, बाय बाय. बोलू.